निफाड तालुक्यात प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीनं अन्नत्याग आंदोलन सुरू करण्यात आलंय. शेकडो दिव्यांग बांधवांनी तहसील कार्यालयासमोरील या आंदोलनात सहभाग घेतलाय. प्रहार जनशक्ती पक्षाचे व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू हे गेल्या काही दिवसांपासून अमरावती येथील मोहझरीत अन्नत्याग आंदोलन करताय. त्यांच्या या लढ्याला पाठिंबा दर्शवत निफाड तालुक्यातील प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीनं दोन दिवसांचं अन्नत्याग आंदोलन सुरू करण्यात आलंय. बारा व तेरा जून या दोन दिवस निफाड तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर हे आंदोलन सुरू असून शेकडो दिव्यांग बांधवांनी आपल्या हक्कासाठी एकत्र येत आवाज बुलंद केलाय. मोझरीसारख्या दूरच्या ठिकाणी सर्वच दिव्यांग बांधव जाऊ शकत नसल्यामुळे निफाडमध्येच हे आंदोलन करून बच्चूभाऊंच्या लढ्याला हातभार लावण्याचा निर्धार संघटनेने केलाय. या आंदोलनामध्ये सोमनाथ धुमाळ, अनिल भावसार, बापूराव नवनाथ घोटेकर, बाळू वाकचौरे, संजय विस्पुते, ज्ञानेश्वर आढाव, विलास भालेराव, रामा गव्हाणे, बाळासाहेब दुसाणे, गोरख उगले, ज्ञानेश्वर उगले, सुनील गोरडे, संजय सदाफळ, अंबादास तासकर, अंबादास गायकवाड, सागर धुमाळ, लक्ष्मण बैरागी, सुरदास पावशे, उषा सूर्यवंशी, संगीताताई राजगिरे, फकीरा सूर्यवंशी, प्रकाश वाघ, शीतल पानपाटील, चित्रा वाघ, उज्ज्वला कुशारे, सतीश कुमावत, कृष्ण आंधळे, जनाबाई चव्हाण, संजय कापसे, बाळासाहेब साळुंके, रोशन तिडके, रोशन सानप, अविनाश पगार, रामदास शिंदे, अनिल खैरे, मुश्ताक पठाण, सोमनाथ वाघ, संदीप पवार यांच्यासह निफाड, लासलगाव, टाकळी विंचूर, विंचूर, साकोरे, उंबरखेड, पिंपळगाव बसवंत, पिंपरी, चांदोरी, देवगाव, कसबे सुकेणे, रानवड, नांदुर्डी, कोकणगाव आदी गावातील शेकडो दिव्यांग बांधवांनी हजेरी लावली. Star twenty four fast news Pushkar Bhansali, Niphad.